नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॅन्सच्या इच्छेनुसार आपला mathur उद्या कोरेगाव हिंदकेसरीसाठी सज्ज झाला आहे. राहुलभाई पाटील यांनी स्वतः लाईव्ह येऊन सांगितलं आहे. ते व्हिडिओ पण तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितलं असाल. तर मित्रांनो, चला आता बघूया mathurचा पायरा कोण आहे. तर मित्रांनो, उद्या mathurचा पायरा आहे, तुम्ही आता समोर बघताय दुसरा बैल पाखऱ्या. निंबाळकर सर यांनी त्यांच्या व्हिडिओमार्फत सांगितलं आहे की सुंदर आणि पाखऱ्याचा पायरा झाला होता, परंतु अचानक mathur घाटावर येत असल्याने त्याला पायरा भेटत नव्हता, त्याच्यामुळे पाखऱ्या आणि mathurचं नियोजन केलं आहे. आणि निंबाळकर सर आणि राहुलदा यांची खरंच चांगली मैत्री आहे. कारण मित्रांनो, दुसरा बैल पाखऱ्याचा पायरा आदत किंग सुंदरसोबत झाला होता, परंतु mathurला पायरा नसल्यामुळे निंबाळकर सरांनी तो पायरा mathurसोबत आता केला आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात, त्यामुळे मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय गाईज.